पवार, बसस्थानक समोर, परभणी येथील सर्वे नंबर 445ची मोजणीबाबत आम्ही बसले उपोषण करता. मी आणि अनवर भाई हे आम्ही दोघं बसलेलो आहे. तरी आमची मागणी ही आहे की बसस्थानसमोर सर्वे नंबर 445 सरकारी गायरान ही जागा मोजणी करून हद्द कायम करण्यात यावी व तसेच सातबारामध्ये आत्तापर्यंत जे नावं होते ते नावं परत लावून सातबारा चालू करण्यात यावी आणि इथून पुढे PR कार्डला सुद्धा नाव लावण्यात यावे. 21 गुंठे जागा ही ब्रिजपर्यंत आहे, नाल्यापासून, सीमालाच्या नाल्यापासून ते ब्रिजपर्यंत आहे, ती मोजणी करून हद्द कायम करण्यात यावी असं आमचं मागणी आहे. तरी तहसीलदार साहेबांनी या अगोदर 9/1/2019ला हे पत्र दिलं होतं की मोजणी करून 15 दिवसाच्या आत हद्द कायम करून देण्यात यावी भूमी अभिलेखला, पण तसं काही करण्यात आलं नाही. ह्या अगोदरच्या तहसीलदारनं पत्र देऊनसुद्धा ते पत्र ते केव्हा तहसीलमध्ये दाबलं केव्हा भूमी अभिलेखनं दाबलं, त्याची मोजणी केली नाही ना मागणी पूर्ण केली नाही. त्याकरता वारंवार आम्ही उपोषण करीत आहोत. ज्यावेळेस बी उपोषण करतो त्यावेळेस आम्हाला काही ना काही असंच उडवाउडवीचे प्रश्न उत्तरं देण्यात आले.
कितवा दिवस आहे?
हा 15 दिवस आहे. 15 दिवस झालं आम्ही उपोषणाला बसलो, पण आम्हाला कुणीही दखल घेतलेली नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.